सांगलीतल्या मिरज शासकीय रुग्णालयात जीबीएस आजारामुळे दोन रुग्णांचा मृत्यू झाला आहे. बेळगावमधला चौदा वर्षाचा मुलगा आणि सांगोला इथल्या चौसष्ट वर्षाच्या वृद्ध महिलेचा जीबीएसमुळे मृत्यू झाला आहे. या रुग्णालयात जानेवारीपासून जीबीएसचे बारा रुग्ण दाखल झाले होते. त्यामध्ये सहा पुरुष आणि सहा महिलांचा समावेश होता. त्यांच्यापैकी नऊ रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. एकावर उपचार सुरू आहे. नागरिकांनी घाबरू नये, या आजारातून लोक बरे होत आहेत. नागरिकांनी लक्षणं दिसल्याचं लक्षात आल्यास तात्काळ उपचार घेण्याचं आवाहन रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी केलं आहे.
लोकांनी लवकरात लवकर ज्यावेळेला आपल्या पायातली शक्ती कमी व्हायला लागलेलीची जाणीव होईल किंवा मुंग्या येणं, हे होणं अशा प्रकारची जाणीव होते, अशा वेळेला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्लिएस्ट is the best हा प्रिन्सिपल इथं पण लागू होतो. I V I जीमुळं हंड्रेड पर्सेंट रिकवर झालेले पेशंट आपल्याकडं आहेत, त्यामुळं कोणत्याही प्रकारचं भीती बाळगण्याची जी बी एसच्याबद्दल आहे असं मला नाही वाटत.